मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News fourteen मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सन्मान समूह आयोजित Sanmaan Bappa Gharguti Araas Spardha आयोजित केली आहे. या स्पर्धेचा आज शेवटचा दिवस आहे. या स्पर्धेत अशोकनगर येथील रविराज खिल्लारे यांनी सहभाग घेतला. पहा त्यांची आरास.
सकल जगाचा तारणहार तू या विश्व.
नमस्कार नाशिककर, मी रविराज खिल्लारे. सर्वप्रथम सन्मान न्यूजच्या टीमचं मनापासून अभिनंदन. गेल्या चार महिन्यापासून आपल्या महाराष्ट्रावर नव्हे तर देशावर जे करोनाचं संकट आलं होतं, याच चार महिन्याच्या लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस आपला सामान्य माणूस आराम करत होता, त्यावेळेस हेच ते करोना योद्धे, डॉक्टर, सफाई कर्मचारी, पोलीस, नर्स हे आपल्या जीवाची पर्वा न करता अहोरात्र कष्ट करत होते. यांच्याच कष्टाचं चीज म्हणून मी आज घरात ganapati decoration हे करोना योद्ध्यांचं साकारलं आहे. तरी गणपती बाप्पाच्या चरणी जाता आता एकच विनंती करतो की गणपती बाप्पाने जाताना महाराष्ट्रावर नव्हे तर देशावर आलेलं सर्व संकट जाता आता बाप्पा तुम्ही घेऊन जा. तरी खिल्लारे परिवारातर्फे सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. घरीच राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.